नमस्कार, मी संजीव शाळगावकर. आपण पाहत आहात vatratayan. Republican Party of India या पक्षाचं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं योगदान आहे, मोठा वाटा आहे. हा पक्ष जेव्हा एकसंध होता त्यावेळी या पक्षाकडं रासू गवई होते, प्रकाश आंबेडकर होते, जोगेंद्र कवाडे होते, रामदास आठवले होते, नामदेव ढसाळ, राजा ढाले असे एक से एक मोठे नेते होते आणि सगळे चांगले विचारवंत होते. गेल्या काही दिवसात काय झालं की इतर जे राजकीय पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस असेल, rashtrawadi असेल किंवा भाजप असेल, यांनी यातला प्रत्येक एक एक नेता पळवला, म्हणजे आपल्याबरोबर घेतला. मग रासू गवई गेले काँग्रेसकडं, रामदास आठवले काही काळ होते शरद पवारांच्याकडं, नंतर आले भाजपाकडं, नामदेव ढसाळ हे बाळासाहेब ठाकरे यांच्या अगदी निकटवर्ती, ते शिवसेनेकडे गेले. प्रकाश आंबेडकर आपण पाहिलं की आधी वंचित बरोबर होते, म्हणजे ओवैसी बरोबर होते, आणि ह्या इलेक्शनमध्ये ते शिवसेनेमध्ये बरोबर जाणार असं म्हणत म्हणत त्यांनी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आणता आणता झुकांडी दिली आणि ते स्वतंत्र लढले. आता या सर्वांना महत्त्व येण्याचं कारण की प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्या गाडीवर आपल्या झेंड्याबरोबर एक निळा झेंडा लागतो. म्हणजे आपल्याकडं मतदारांची संख्या जी आहे ती दलितांची किंवा या इतर मागासवर्गीयांची खूप आहेत, त्यासाठी त्यांना हा निळा झेंडा बरोबर लागतो. म्हणून मग भाजपचा असेल हिरवा भगवा, त्याच्याबरोबर एक निळा असतो आठवल्यांचा, किंवा उद्या शिवसेनेचे मशाल आहे त्यांचा जो झेंडा आहे भगवा, त्याच्याबरोबर एक निळा लागतो, काँग्रेसला एक निळा लागतो. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्या झेंड्याबरोबर निळाबरोबर घ्यावा लागतो, कारण दलित आणि हा मागासवर्गीय मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला आकर्षित करण्यासाठी हे डावपेच असतात. लक्षात आलं? आता यातला एक नेता आपण आज घेणार आहोत, ते रामदास आठवले. रामदास आठवलेंच्या पक्षाचा एकही आमदार नाही आहे, एकही खासदार नाही, फक्त स्वतः रामदास आठवले हे राज्यसभेवर आहेत. पण मोदींच्या मंत्रिमंडळात तिसऱ्या वेळा त्यांनी आत्ता शपथ घेतलेली आहे. त्यांचं खातंही ठरलेलं आहे, समाज कल्याण खातं. तर हे रामदास आठवले. रामदास आठवलेंचं वैशिष्ट्य म्हणजे ते काय काम करतात हे शेवटपर्यंत समजत नाही. पाच वर्ष ते काय करतात समजत नाही, पण मंत्रिमंडळात मात्र असतात. आता गंमत म्हणजे इथून रस्त्यावरून जाताना एक रिपब्लिकन पक्षाची गाडी प्रचार करत निघाली होती. तेव्हा मी आपलं सहज त्या यांना विचारलं की तुमचा कुठला गट? ते म्हणले गट कसला, आमचा मेन पक्ष आहे रामदास आठवलेंचा गट, रामदास आठवलेंचा पक्ष. म्हटलं आठवले साहेब तुमच्यासाठी नेमकं काय केलं?
तर त्यांनी अगदी छानपैकी सांगितलं, आठवले साहेबांनी काही करावं आम्हाला त्यात इंटरेस्ट नाही, पण जगातला सगळ्यात मोठा नेता नरेंद्र मोदी, त्याच्या मांडीला मांडी लावून आमचा नेता बसतो, हा आमचा अभिमान आहे, आम्ही त्यांनाच मतदान करणार. मग माझ्या लक्षात आलं की भाजपावाले हे रामदास आठवलेंना बरोबर का घेतात, कारण हीच मानसिकता बहुतेक दलितांची किंवा त्या मागासवर्गीयांची असणार हे नक्की. तर असे हे रामदास आठवले, त्यांच्यावरती आजची माझी छोटीशी vatratika. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, मोदींना धरून बसला थेट मंत्रिमंडळात घुसला. मोदींना धरून बसला थेट मंत्रिमंडळात घुसला. ऐका तर, मंत्र्याची यादी करताना मोदींना अचानक आठवले, निळ्या चष्म्याच्या या नेत्याला थेट मंडळात पाठवले. पक्षाचा आमदार खासदार नाही तरीही हा करिश्मा, स्वतः राज्यसभेवर मतदारांसाठी मात्र निळा चष्मा. अनेकांचे देव पाण्यात, मंत्रिपदाची मात्र हुलकावणी. इतरांची अवस्था काय आहे? अनेकांचे देव पाण्यात, मंत्रिपदाची मात्र हुलकावणी. रामदासाची चलाखी, माळेतला जणू काही मेरुमणी. पक्षाचा मूळ रंग भगवा लाल असो नाही तर हिरवा, कोणत्याही पक्षाचा पक्षाचा मूळ रंग भगवा लाल असो नाही तर हिरवा, निळा मिसळल्याशिवाय राजकारणात नसतो गारवा. गवई कवाडे आंबेडकरांचे निळे झेंडेही फडकतात. गवई कवाडे आंबेडकरांचे निळे झेंडेही फडकतात, कोणत्याही राजकीय जाळ्यात अलगद अडकतात. रामदास कमालीचा हुशार, रामदास आठवले, रामदास कमालीचा हुशार, मोदींना धरून बसलाय राज्यसभेत वर्णी, तिसऱ्यांदा मंत्रिमंडळात घुसलाय. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपल्या सगळ्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.